स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि आज आहे शिवजयंती. शिवजयंतीच्या सगळ्यांना सुरुवातीलाच हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज माझ्या लग्नाचा वाढदिवस पण असतो. आज माझ्या लग्नाला ए म्हणजे टोटल वीस वर्ष पूर्ण झाले. तर चला, आज भरपूर तसे काम आहे मला. सगळ्यात पहिले माझ्या घरी जे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे तिला पहिले स्वच्छ केलं आज. आणि स्वच्छ केल्यानंतर आता पूर्ण तिथं जे जे सामान होतं ते पण पूर्ण काढलं होतं. ते खूप म्हणजे आमची ते धूळ खूप बसत, रस्त्यावरचं घर असल्यामुळे गाड्या दिवसभर जातात, त्याच्यामुळे धूळ तर भरपूर होतो. तर ते पण आता स्वच्छ केलं आहे आणि आता व्यवस्थित लावतो आणि मग पुढची कामं करते. आंघोळ झाल्या झाल्या मी सगळं इथले जसं शिवाजी महाराजांच्या मूर्तीजवळ मी सामान जे ठेवते, हार आहे त्यांचा, पुष्प आहे तिथले, तिथे एक छान मी असं डेकोरेशन म्हणून केलेलं आहे. ते सगळं आज सकाळी उठून पहिले व्यवस्थित धुवून काढलं निरम्याच्या पाण्यामधून. आणि हे बघा, तर आता किती छान कलर येत आहे. गॅलरीमध्ये छान ऊन होते तर थोडंसं ते ठेवलं आणि हे सगळे वेल पण धुतले मी, स्वच्छ केले. आता शाईन करत आहे वेल, असं ओरिजिनल वाटत आहे. तर कॉर्नरवर वरतं असते माझ्या इथं शिवाजी महाराजांची मूर्ती. जागा कमी असल्यामुळे बरोबर असे कॉर्नरमध्ये ठेवली आहे मी मूर्ती. तर बघा किती छान दिसत आहे. आता इथे सानंदला सगळं व्यवस्थित ठेवायला लावते. सकाळीच सगळ्यांचे कामं झाले होते, आंघोळा झाल्या होत्या, त्यामुळे मग सानंदला म्हटलं तूच व्यवस्थित घाल, कारण का मला चढ उताराचा त्रास होतो म्हणून. तर हे बघा इथं सानंद करत आहे व्यवस्थित सगळं. आणि जे इतकं छान दिसते ना कॉर्नरमध्ये, मला बऱ्याच जणांनी म्हटलं आहे का खूप छान सजवते म्हणून ते कॉर्नरमध्ये. म्हणजे आपल्याकडे जागा कमी असेल ना तर असं कॉर्नर स्टँड बनवून घ्यायचं, ते छान दिसते तिथे. ते बघा आता इथे छान मी पुष्प ठेवून देते, अजून शोभा येते. तर बघा किती छान दिसत आहे. आणि आमच्या इथं रस्त्यावर घर असल्यामुळे इतकी धूळ होते ना, सतत साफ करत राहावं लागतं. म्हणजे पंधरा दिवसाच्या आत तर पूर्ण ते स्वच्छ तिथचं रेग्युलर करावं लागतं. आ कधी कधी आठ दिवसातच करावं लागतं. तर इकडे आप माझी वंदना पण झाली सकाळची. आणि रांगोळी काढायची इच्छा असते, पण आमची जी कॅट आहे ती रांगोळी ठेवत नाही असं वाटते कधी कधी. ती तिथं काळ जेव्हापासून ही आणली ना आली ना तेव्हापासून मी रांगोळी काढणं विसरून गेली, कारण का तिथे काढलं तर हिचीच भीती राहते. एक तर आतमध्ये सुद्धा कधी कधी जाते, त्याच्यामुळे मग इथलं बरंचसं सामान मी आतमधलं काढून ठेवलं आहे, कारण का ती सगळं पाळपूळ करत होती. आणि आज दिवसभर पूजा होती, तर आज तिने बिलकुल ह्याच्या आतमध्ये पण गेली नाही आणि काहीच तिथे हात लावला नाही. तर तिला पण कळतं कोणत्या दिवशी काय करावं, नाही तर इतर दिवशी ती करते. तर सगळं इथे व्यवस्थित ठेवलेलं आहे. माझी वंदना झालेली आहे. आता जायचं होतं मला मार्केटमध्ये, हे म्हणे कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ. मी म्हटलं यांना एक तर कमी घरी नसतात, जास्त काम असतं, तर त्याच्यामुळं दिव दिवसभर मग बाकीची कामं पेंडिंग होती. मी म्हटलं आज ते करू, बाकीचे आपले स्वतःचे कामं कधी करता येते. पण जे पेंडिंग कामं होते, ग्रोसरीज आणायची होती, तर ते डीमार्टमध्ये गेली होती मी यावेळेस, कारण का किराणा जास्त आणायचा होता मला. आणि हे बघा इथे रॅलीची तयारी चालू झाली होती. लोक हळूहळू येणं चालू जाते. इकडे हळूहळू लोकं येत होते सगळे आणि ते ट्रायल म्हणून गाणे वाजून बघत होते. आणि खरं सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे इथे बाबासाहेबाचे गाणेसुद्धा होते, शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे होते आणि दोन्ही गाणे होते, त्याच्यामुळं खूप भारी वाटत होतं. आपला महाराष्ट्राची संस्कृती आहे सर्व धर्म समभाव, त्यामुळं असं वातावरण जेव्हा बघायला मिळते तेव्हा खूप चांगलं वाटतं मनापासून. तर आता ग्रोसरीज आणली आहे, तुम्हाला दिसत असेल मी खूप थकल्यासारखी झालेली आहे. आणि किराणा आता भरणार नाही मी, कारण का खूप आहे किराणा, सगळं व्यवस्थित काढून ठेवावं लागतं. गडबड गडबड भरला म्हणजे आपण कुठेही ठेवून देतो, मग त्याच्यामुळे आता मी पहिले स्वयंपाकाचं करायचं आहे मला. तर इथे किराणा सगळा आणलेला आहे. इथे छान किचनवर मी पेपर ठेवते, त्यावेळेस कपडा आणला जेणेकरून व्यवस्थित राहते म्हणून. बरेचसं सामान आणलं जे कामाचं होतं ते. डीमार्टमध्ये कसं खूप स्वस्त पडतं, कमीत कमी एक दोन हजार रुपये वाचले. इथं आमची राणू जी आहे ती छान अशी झोपली आहे आणि अशीच बसते, तिला किचन खूप आवडते, ती किचनमध्ये जास्त राहते. आता मी माझी स्वयंपाकाची तयारी इथे केली आहे. मी भाकरी, मला संध्याकाळच्या भाकरी एक टाईम मी चालू केला आहे, तर रात्रीच्या भाकरीच खाते. इथं होत आज माझ्या लग्नाचा वाढदिवस होता, वीस वर्ष पूर्ण झाले होते. तर मुलं म्हणत होते की मम्मी बाहेर जेवायला चल, पण मी नको म्हटलं, कारण का मला बाहेर आता कंटाळा आला तर जेवायचा, म्हणून पार्सलमध्ये भाज्या बोलावल्या होत्या आणि बाहेर घरी पोळ्या आणि भाकरी केल्या होत्या. तर आता जेवण आपलं आमचं सगळ्यांचं झालं आहे, तर तुमच्याशी मी आज शेअर करणार आहे. लग्नाचा वाढदिवसही होता माझा, वीस वर्ष पूर्ण झाले होते आणि थोडी शॉपिंग केली आहे स्वतःसाठी, दुसऱ्यांसाठी, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर कशी वाटली नक्की सांगा. यांना काय गिफ्ट घेतलं मी हे नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेल. तर चला आता बघू आपण काय काय शॉपिंग केली, कोणाला कोणाला कोणकोणचे ड्रेस आवडला नक्की कमेंटमध्ये.
सर्वप्रथम मी काल जो हा ड्रेस घातला होता, जसं तुम्हाला माहीत असेल मी काल ड्रेस घातला होता, हा खूप सुंदर आहे. याच्या हे बघा, याचं म्हणजे तुम्ही वॉश केल्यानंतर पण हे निघणार नाही, कारण का ही हाताने केलेली वर्क आहे, मशीन वर्क आहे, हे निघत नाही. याचा कपडा पण खूप सॉफ्ट आहे आणि माझ्या एवढी हाईट असेल तुमची तर तुम्ही एक्सेल बोलवा. आणि कसं काही काही साईजमध्ये एक्सेल एल असे वेगवेगळे असतात. जसं मी बोलवते कुर्ती तर कशामध्ये एल बोलवते, एक्सेल बोलवते, तर कपड्यावर डिपेंड असते. तर याच्यामध्ये मी एक्सेल बोलवला, थोडासा मला लूज झाला होता, पण थोडा करता येते फिटिंग. पण एकदम टाईट झाल्यानंतर काय होतं ना आपल्याला, मग ते त्याला फिटिंग करायला मोठा प्रॉब्लेम. मला सगळ्यात जास्त आवडलेला ड्रेस तुम्हाला दाखवते मी हा, आणि खूप ट्रेंडी पीस आहे हा, चालू आहे बघा किती सुंदर दिला आहे फ्रंट, याचा कलर किती सुंदर आहे ना, खूप सुंदर कलर आहे. आणि हे पहा किती सुंदर दिला आहे, म्हणजे आपल्याला प्लेन नाही दिलं इथे, पण त्यांनी छान असं वर्क दिलं आहे आणि वर्क निघणारं नसतं, त्याच्यामुळे अजूनच सुंदर दिसतं आणि ड्रेस घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो. आता कोणाला लग्न असेल आणि सिम्पल सोबरमध्ये लुक हवा असेल तर हा ड्रेस नक्की तुम्ही घ्या. फ्रंटला लुक बघा किती सुंदर आहे. रेट एकदम म्हणजे हा ड्रेस जर आपण मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर हजारच्या खाली मिळणार नाही, कमीत कमी जास्त मिळू शकतो, पण याच्यावर आपल्याला फक्त सहाशे सत्तर रुपये मिळत आहे मिशोमध्ये आणि ऑफर राहते तर लगेच घेऊन घ्यायचं, स्टॉक आउट होऊन जातो असे कपडे. हे बघा खूप सुंदर. सगळ्यात खासियत म्हणजे हे तर आहेच, त्यांनी इथे पण दिलं आहे आपल्याला छान असं वर्क. आणि दुसरी खासियत म्हणजे याच्या बॅक साईडला सुद्धा त्यांनी वर्क दिलं. मी कन्फ्यूज झाली, मला वाटलं सुरुवातीला की हे चुकीने तर आलं नाही, मग तर चेंज बघितलं मी तर दोन्ही साईडनं त्यांनी वर्क दिलेलं आहे. बघा किती सुंदर आहे बॅक साईडला. जर तुम्हाला हवा नसेल तर इथे सुंदर अशी तुम्ही अशी हुक लावून देऊ शकता, जेणेकरून तुम्हाला बरं वाटेल. तर बघा किती छान आहे, बॅक साईडचं दिलेलं आहे आणि याच्या खाली पण दिलं आहे त्यांनी. हे बघा, हे बघा याच्या खाली पण दिलेलं आहे.
आणि याची पॅन्ट तशीच आहे, सेम कलर आहे याच्या पॅन्टचा. पॅन्टचा कलर तर आहेच चांगला, पण त्याच्या पॅन्टला पण त्यांनी खाली हे बघा सुंदर असं वर्क दिलं आहे, जेणेकरून ड्रेसचा लुक अजून छान येतो. आणि <clears throat> size तुम्हाला जर तुम्ही लठ्ठ असाल तर एक्सेल साईज घ्या, मिनिमम समजा माझ्यासारखं असेल तर एल साईजमध्ये सुद्धा होऊन जाते तुम्हाला. याच्यामध्ये साईज सगळं अवेलेबल आहे, तर नक्की ट्राय करा आणि नक्कीच घ्या. म्हणजे सध्या पार्टीकडे कुठे असेल तर तुम्ही नक्की त्याचा यूज करू शकता. खूप सुंदर दिला आहे. आणि सगळ्यात छान म्हणजे याची ओढणी त्यांनी इतकी मस्त दिली आहे ना, नरमलाच दिली आहे. सहसा कडक ओढणी असतात अशा ड्रेसवर, पण यांनी ते नाही केल्याने सुंदर अशी अशी सॉफ्ट ओढणी दिली आहे, जेणेकरून आपल्याला कम्फ उन्हाळ्यामध्ये कम्फर्टेबल राहते अशा ओढण्या घ्यायसाठी. हे बघा किती सुंदर आहे. आणि याला पूर्ण असं ते दिसायला कठीण जाते, किचकट जाते, पण याच्या अंदर त्यांनी सुंदर असं टिकला दिसत असेल तुम्हाला, छोट्या छोट्या आतमधून वर्क केलेलं, चिपकवलेलं नाही आहे, त्याच्यामुळे ते निघणार सुद्धा नाही. आणि लेंथ दोन मीटर आहे. सहसा आखूड ओढण्या असतात, पण यावेळेस व्यवस्थित ओढणी आहे, लेंथला पण चांगली आहे, जेणेकरून आपण असं वेअर करू शकतो तर चांगली वाटते. आणि हा कलर कोणावर पण सुंदर दिसतो नाही का. याच्यासोबत सगळ्यात छान गोष्ट म्हणजे एक आली आपल्याला बॅग, छोटीशी बॅग आली आहे. याच्यामध्ये आपण आपला मोबाईल किंवा थोडे पैसे ठेवू शकतो वरती. म्हणजे मोठी बॅग आपल्याला कधी कधी कंटाळा येतो, इथेच जायचं असतं, तर ही पण आपण वापरू शकतो, छान वाटते. आणि काल जशी मी मॉलमध्ये गेली होती तिथे मला एक सुंदर असा टॉप दिसलं, खूप छान आहे. फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला आहे टॉप. टॉपची क्वालिटी ए वन क्वालिटी आहे या टॉपची. म्हणजे असं वाटणार की जर आपण शॉपमध्ये कुठे गेलो, मोठ्या शॉपमध्ये, तर याचे कमीत कमी सहाशे सातशे रुपये द्यावं लागते, पण तीनशे नव्याण्णवमध्ये इतकं सुंदर कलर, खादी कलर म्हणतो आपण याला. फ्रंटला पण हा मी गौरीसाठी घेतला, मला जसा दिसला तसा गौरीसाठी घेतला, मला खूप आवडला. हे बघा खूप सुंदर आहे. याच्या पण याने इथे दिलेलं आहे साईड, हा कशावर पण आपण घालू शकतो. आपल्याकडे लॅगिंग असतोच सिल्वर कलरची, त्याच्यावर पण होऊ शकते. आणि खूप सुंदर आहे, याची पण लेंथ चांगली आहे. तर ज्यांना ज्यांना हवा असेल नक्की जा, डीमार्टमध्ये खूप छान छान कुर्त्या आल्या आहे, तर तिथे जाऊन नक्की तुम्ही परचेस करू शकता. यात भरपूर कलर आहे. आणि अजून एक दाखवते तुम्हाला मी. आता हिवाळा संपला आहे, उन्हाळा लागला आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय राहते ना, आता स्टोरेज करायचं असेल त्याच्यासाठी बॅग आणली आहे मी, जेणेकरून आपल्याला हिवाळ्याचे जे कपडे असतात, बघा किती मोठी बॅग आहे, खूप मोठी बॅग आहे ही. याच्यामध्ये आपण आपल्या हिवाळ्याचे कपडे, जेणेकरून आपण काय हारून जाते, आपल्याला इकडे तिकडे ठेवतो, दिसत नाही एका जागी. तर या कलरच्या बॅग, अशा ब्लॅक कलरच्या बॅगमध्ये मी सगळे मुलांचे स्वेटर वगैरे सगळे ठेवणार आहे, जेणेकरून मला कन्फ्युजन होणार नाही की मी कोणत्या बॅगेत ठेवलं. तर सगळे कपडे असे दोन आलेले आहेत आणि ते पण मला स्वस्त झाल्या, रेट काही जास्त नव्हते त्याचे, दोनशे काहीतरी रेट होते. तुम्हाला स्क्रीनच्या साईडला मी मेन्शन करून देईन काय रेट होते. तर दोनशे बासष्ट रुपये आहे. आणि याच्यामध्ये दोन बॅग्स आल्या आहे या दोनशे बासष्टमध्ये. तर पुरते आपल्याला क्वालिटी पण खूप चांगली आहे बॅगची. इथे झिप पण दिली आहे छोटीशी, म्हणजे आपले कपडे वगैरे काही आपण डांबराची गोळी याच्यात टाकू शकतो, म्हणजे कपड्यांचा स्मेल येणार नाही वाईट. हे बघा साड्या पण ठेवू शकतो, जे आपल्याला जे वाटेल ते ठेवू शकतो याच्यामध्ये. तर फाईलीसाठी पण तुम्ही यूज करू शकता. तर असे दोन आले दोनशे पासष्टमध्ये. तर मी माझे आता सगळे विंटरचे जे स्वेटर आहे ते या दोन बॅग्समध्ये ठेवणार आहे. तर सगळ्यात जास्त कोणती शॉपिंग तुम्हाला माझी आवडली आणि ज्यांना ज्यांना लिंक हवी असेल त्यांनी कमेंटमध्ये पीपी करा, मी तुम्हाला लिंक तिथे मिळून जाईल. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.